अभिजात भाषेचा दर्जा मिळताना अजून एक निकष असतो, त्या भाषेत मुळातच काही साहित्यिक रचना असाव्या. असाच एक प्रकार आहे कीर्तन. या कीर्तन शब्दाला जगातल्या कुठल्याही भाषेत पर्याय नाही. कीर्तन केवळ मराठीत आहे आणि आपल्याकडे आज एक छोटुकला कीर्तन सादर करणार आहे.
आज एक कीर्तनकार आलाय.
देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली अन पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली. नाही पाणी आभाळात, नाही पाणी खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही पाणी नदी नाल्यात. अहो, मग हे पाणी गेलं तरी कुठे? पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाता वारे बुजवले सारे नदी नाले, उंच टॉवर निर्मिती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे. अहो, मग आता करायचं तरी काय? नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, सर्व पिकांना द्या संरक्षण. आणि मग बोला जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.